नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं SuRaj Speaks Live या यूट्यूब चॅनलच्या चौथ्या एपिसोडमध्ये. आजचा आपला चौथा एपिसोड आज धुलिवंदन, काल झालेल्या होळीच्या आणि आजच्या धुलिवंदनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपल्या आयुष्यामध्ये असेच नवीन नवीन रंग भरत राहू. येणारी Loksabha election आणि त्यानंतर होणारे रिझल्ट्स यामधून तुम्ही सर्वीकडे छान असे रंग पसराल मतदानाच्या माध्यमातून अशी अपेक्षा करतो आणि आजच्या आपल्या एपिसोडला सुरुवात करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्यापासून जिकडे तिकडे मोठमोठ्या घडामोडी होत आहेत. पूर्ण देशभरामध्ये मोठ्या मोठ्या घडामोडी होत आहेत. यामध्ये प्रमुखतः पाहायला गेलं तरी भाजपने पूर्ण ॲक्टिव्ह मुवमेंटवर आलेले आहेत, जे ते कायमच असतात. त्यांच्याकडे खूप मोठा असा बलाढ्य पक्ष आहे, तेवढीच मोठी डिजिटल प्लॅटफॉर्म्स आहेत, त्या IT cells आहेत आणि तेवढे ताकदवर नेते आहेत. ताकदवर असणारच, कारण गेली 10 वर्ष झाले भाजप देशाच्या आणि बहुतांशी 55 ते 60% राज्यांच्या सत्तेमध्ये येत जात होते. मोठमोठ्या ज्या गोष्टी या देशामध्ये होत आहेत सध्याला, त्यानुसार असं तर वाटतंय की भाजपच्या गोटात आणि मोदी शहांच्या मनामध्ये चांगलाच आनंद असणार आहे. आनंद असणारच का नसणार आहे? मोदी शहांसाठी आता मैदान जवळपास मोकळंच झालेलं आहे. त्यांनी जेवढे काही स्थानिक पक्ष फोडता येतील तेवढे फोडलेले आहेत. त्या स्थानिक पक्षांमधील जी घरं होती, जी काही ती घरं फोडता येतील ती घरं फोडलेली आहेत आणि त्यातील काही नेते आपल्या पक्षामध्ये घेतले. त्यानंतर ईडीचा दाग, ED, income tax, CBI अशा संस्था हाताशी धरून, केंद्रीय संस्था हाताशी धरून त्यांनी प्रत्येक ठिकाणी स्थानिक पक्षातील नेते, स्थानिक पक्षातील मुख्य नेते, प्रमुख नेते यांना धाक दाखवून त्यांना गप्प केलेलं आहे. काहीसे त्यातले नेते आपल्यात घेतलेले आहेत आणि जे नेते कव्हर होत नाहीत किंवा त्यांना उत्तरं देणं किंवा त्यांच्याशी ते डॅमेज करू शकतात पुढील गोष्टींसाठी, अशा सर्व नेत्यांना त्यांनी जेलमध्ये ईडीच्या मार्फत किंवा इतर संस्थांच्या मार्फत टाकण्यात ते यशस्वी झालेले आहेत. त्यामुळं बऱ्यापैकी त्यांना मैदान आता मोकळं दिसत आहे. पण हे समीकरण इथंच थांबत नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, BJPसाठी कितीही मैदान मोकळं दिसत असलं तरी इथले लोक किंवा हा देश हा संघर्षाचा देश आहे. येथील मातीमध्ये खूप धग असते. जिथं जेव्हा जेव्हा अन्याय झालेला आहे, जेव्हा जेव्हा चुकीच्या गोष्टी या देशाच्या मातीमध्ये घडलेल्या आहेत, तेव्हा तेव्हा एक नवीन चिंगारी, एक नवीन ठिणगी पेटून एक नवीन लाट नेहमी तयार झालेली आहे. आताचे जे विरोधी पक्ष भाजप आणि मोदी शहांच्या विरोधामध्ये दंड थोपटून उभे आहेत त्यांना बऱ्याच बाजूंनी अडचणी दिल्या जातात. आपल्या राज्यामध्ये बोलायचं झालं तर Sharad pawar असतील, दिल्लीमध्ये केजरीवाल असतील, काँग्रेसच्या नेत्यांमध्ये राज्य राज्य स्तरांवरचे वेगळे नेते, तसेच दिल्लीच्या स्तरावर किंवा केंद्रीय स्तरावर राहुल गांधींनासुद्धा ईडीच्या नोटीस आल्या होत्या, त्यांना संसदेतून बाहेर काढण्यात आलेलं होतं, केसेस टाकण्यात आलेल्या होत्या. बाहेर त्यांची इमेज डॅमेज करण्यासाठी किती कोट्यवधींचा खर्च होतो हेही आपणाला सर्व काही माहीतच आहे. आणि त्यानुसार ह्या सर्व गोष्टी होत असतानासुद्धा आपली माती जे शिकवते, आपला इतिहास जो सांगतो त्यानुसार हे विरोधी पक्षातील नेते चांगली कंबर कसून यांच्या मुस्कटदाबीला किंवा हुकुमशाहीला जमेल तेवढा विरोध करून जनतेमध्ये जाऊन जनतेचं मत परिवर्तन करण्याचा प्रयत्न करत आहेत. नक्कीच जनता हे सर्व पाहत आहे. जसे मोठमोठे नेते बोलत आहेत देशभरातील की विरोधाची लाट आता ऑलरेडी तयार झालेली आहे. नेतृत्व जरी मोदी त्यांच्याकडून आरोप केला जात असेल की समोर नेतृत्व दिसत नाही, पण गरज राहिलेली नाही. लोक आता शहाणे झालेले आहेत. महागाई, बेरोजगारी आणि अशा भयंकर प्रत्येक क्षेत्रामध्ये भडसवणाऱ्या समस्या असतील, यामुळे जनता आता पूर्णपणे त्रासलेली आहे आणि विरोधामध्ये दंड थोपटायला तयार झालेले आहे, जे आपल्याला येणाऱ्या इलेक्शनमधून दिसणारच आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की या आत्ताच्या संसदेतील सर्वात मोठा विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस. याचे 11 बँक खाते गोठवण्यात आलेले आहेत, सीज करण्यात आलेले आहेत. एका इन्कम टॅक्सने चालू केलेल्या केसवर FIR दर्ज करून त्यांनी जवळपास 4 बँकांमधील 11 खाते जप्त केले, ज्याच्यामध्ये 280 करोड रुपयांपर्यंतचा देणगीचा निधी हा इंडियन नॅशनल काँग्रेसचा होता, असं त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये एक 2-3 दिवसापूर्वी स्वतः सोनिया गांधी, राहुल गांधी, त्यांचे खजिनदार आणि जयराम रमेश यांनी प्रेस घेऊन सांगितलेलं होतं. त्यानुसार त्यांना 115 करोडपर्यंतचा दंड लागणार आहे. त्यातले काही त्यांनी बँकेच्या मॅनेजर्सकडे जाऊन इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्यांनी बळजबरीने प्रेशरमध्ये आणून ट्रान्सफर करायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. काहीशी अमाऊंट ट्रान्सफरही झालेली आहे. आणि एवढंच नव्हे तर तिकडं दिल्लीला जर तुम्ही पाहिलं की मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे अटकेत आहेत, त्यांचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया हे एक वर्षापूर्वीच अटकेत गेलेले आहेत. झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना 5-6 महिन्याखाली अटक झालेली आहे. आणि तशीच काहीशी परिस्थिती संपूर्ण राज्यभरात आहे. उर्वरित सर्व राज्यांमध्ये तशीच परिस्थिती आहे. भारतीय जनता पार्टीची जी काही डिजिटल यंत्रणा असते किंवा IT sale म्हणू आपण त्यांना, किंवा डिजिटल प्लॅटफॉर्मवरती जे काही मजबूतीने उतरतात, त्यांच्यामध्ये मेन स्ट्रीम मीडिया त्यांना भरपूरशी मदत करतो, त्यांच्या अंगीच्या बातम्या त्यांना दाखवल्या. त्यामुळं BJPची इमेज जिथं जिथं डॅमेज होण्याची शक्यता आहे तिथं त्यांना ते कंट्रोल करण्यामध्ये नेहमी यश आलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर मागे झालेले शेतकरी आंदोलन असेल, त्यानंतर देशातील महिला खेळाडूंवर होत असणारा अन्यायाबद्दल जे आंदोलन जंतर मंतरमध्ये मोठ्या प्रमाणावर उसळलेलं होतं, त्या आंदोलनाला हाईड करण्यामध्ये, प्लस तसेच आता MSPच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचं आंदोलन दिल्लीला धडकलेलं होतं. जवळपास नॉर्थच्या साईडच्या 5 ते 6 राज्यांमधून मोठ्या प्रमाणात शेतकरी तिथे येऊन आंदोलन करत होते. त्यांना कशा प्रकारचा विरोध होत होता. मणिपूर जळालेलं होतं. तशीच मागणी लडाख आणि सीमे भागामध्ये होत आहे की भरपूर मागण्यांसाठी आंदोलनं होत आहेत. लोक तिथं 17 दिवस, आपल्याला माहीत असलेले 3 इडियट पिक्चरमधील फुंगसुक वांगडू फुंगसुक वांगडू हे उपोषणासाठी बसलेले आहेत. आजचा त्यांचा जवळपास 18वा दिवस आहे. क्लायमेट्स फास्ट त्यांनी असं त्याला नाव दिलेलं आहे. त्यांच्या मागण्या त्याच आहेत की ज्या भारतीय जनता पार्टीने इलेक्शनच्या वेळेस मॅनिफेस्टोमध्ये त्या टाकलेल्या होत्या. आणि त्यांचे त्यासोबतच असं म्हणणं आहे की आमचा भूमी अधिग्रहण कायद्याअंतर्गत त्यांच्या जमिनी त्यांच्या राहाव्यात, तसेच लडाखलासुद्धा स्वतःच्या संघराज्याचा दर्जा भेटावा अशा मागण्या त्यांच्या आहेत. यासाठी ते आंदोलनं करत आहेत. हे सर्व मुद्दे पण मेनस्ट्रीम मीडियामध्ये दिसत नाहीत. याचाच अर्थ काय की भारतीय जनता पार्टी आणि त्यांची यंत्रणा, IT sale असेल किंवा डिजिटल प्लॅटफॉर्म हँडल करणारा गट असेल, तो पूर्णपणे सक्सेस होत आहे त्यांना डॅमेज होणाऱ्या गोष्टींना कंट्रोल करण्यासाठी. आणि ज्या गोष्टींनी त्यांचा प्रचार प्रसार होईल चांगला, त्या गोष्टी सगळ्या प्रसार करायलाही कुठेही कमी पडत नाहीत. मेनस्ट्रीम मीडियामध्ये देश लेवलचे जर तुम्ही हे पाहिल्या बातम्या किंवा चॅनल्स जर पाहिले तर कशा प्रकारच्या बातम्या तुम्हाला दाखवल्या जातात. आता तर त्यांच्यावर कोर्टा थ्रू लोकांनी जाऊन धार्मिक तेढ पसरवणारे तुम्ही जे सेशन्स घेतात किंवा न्यूजवर तुम्ही मोठमोठे इव्हेंट घेतात, एक एक तासाचे रोज रोज चर्चासत्र भरवतात, त्या पूर्णपणे बंद करण्यासाठी प्रयत्न झालेले आहेत. त्यावर त्यांना दंडही ठोठवण्यात आले आहेत. पण दंड पण असे ठोठवलेले आहेत की 50,000, 1,70,000, की ज्या दंडांनी त्यांना काहीही फरक पडणार नाही. पण ठीक आहे, जे आहे ते कायद्यानुसार लोकं चालत आहेत, लोकांना समजतंय की हे चुकीचं चाललेलं आहे. त्यानंतर नुकताच उघडकीस आलेला इलेक्टोरल बॉन्डचा घोटाळा असेल, SBI State Bank of India जी केंद्र शासनाच्या अखत्यारीत येते, तिच्यावर सुप्रीम कोर्ट यांनी कशाही प्रकारचे ताशेरे ओढले हेही आपण सर्वांनी पाहिलं. जो इलेक्टोरल बॉन्डचा द्यायला स्टेट बँक ऑफ इंडिया 3 महिने मागत होती, तो त्यांनी 2 दिवसामध्ये कसाच दिला आणि देताना कसा हुशारपणा किंवा चाबरेपणा आपण त्याला म्हणतो तो केला. त्याच्यामध्ये त्यांनी इलेक्टोरल बॉन्डसाठी वापरण्यात येणारा जो अल्ट्रा न्यूमेरिक कोड, जो अल्फा न्यूमेरिक कोड जो अल्ट्रा लाईटने फक्त दिसतो, हा कसा हाईड करून किंवा न देता डाटा सबमिट पहिले केला होता, त्यावरही पुन्हा स्टेट बँक ऑफ इंडियावर ताशेरे ओढून तो डाटा रिलीज करण्यासाठी भाग पाडले सुप्रीम कोर्टाने. त्यानुसार तो रिलीजही झाला. आणि त्यानंतर जो काही गदारोळ माजणार होता देशभरामध्ये की किती प्रकारचे किती इलेक्टोरल बॉन्ड्स रिलीज झाले, किती बाय केले राजकीय पक्षांनी आणि कोणत्या कोणत्या पद्धतीचे फायदे त्या त्या मोठ्या मोठ्या उद्योजकांना किंवा कंपन्यांना मिळाले, हे सगळं उघडकीस येणार हे माहीत असताना अरविंद केजरीवालांना त्या दिवशी अटकही झाली. तर एवढ्या सगळ्या सर्व गोष्टी होत असल्या मित्रांनो, 400 पार त्यांना सोपं वाटते भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या मोठ्या मोठ्या नेत्यांना सोपं वाटते. ही गोष्ट इथं थांबत नाही. या सर्वांमध्ये या सर्व गोष्टींना बगल देण्यासाठी विरोधी पक्षाचे नेते मोठ्या ताकदीने लढत आहेत, तयारी दाखवत आहेत. निधीची कमतरता असताना राहुल गांधी तर बोलले की त्यांच्याकडे त्यांच्या नेत्यांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवण्यासाठी रेल्वेची तिकीटं खरेदी करता यावं एवढासुद्धा पैसा आता त्यांच्याकडे राहिलेला नाही, इथपर्यंत त्यांचे गोठवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, त्याच दिवशी ज्या दिवशी इलेक्ट्रॉल बॉन्डचे सर्व लिस्ट Election कमिशनने जाहीर केली त्या दिवशीच संध्याकाळी अरविंद केजरीवाल यांना अटक झाली आणि ह्याच बातम्यांमुळे इलेक्ट्रॉल बॉन्डचा पूर्णपणेचा डाटा किंवा मुद्दा मेनस्ट्रीम मीडियामधून हाईड करण्यात आला. तर यामध्ये भाजपला सावधगिरी बाळगायला यश आलं, पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दिल्लीच्या <clears throat> मुख्यमंत्री केजरीवाल यांच्या अटकेवर दिल्लीच्या मंत्र्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी ही मनी ट्रेल जी दारू घोटाळ्यामध्ये मनीष सिसोदिया आणि अरविंद केजरीवाल यांना अटक झाली होती, ही मनी ट्रेल BJPपर्यंत कशी पोहोचते हे उघडकीस आणण्यासाठी इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून त्यांना यश आलं आणि हे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीरही केलं. त्यांच्या आम आदमी पार्टीने घेतलेल्या प्रेस कॉन्फरन्सच्या हिशोबाने शरदचंद्र रेड्डी हे दारू घोटाळ्यातील मुख्य हे आरोपी होते, त्यांना ईडीने अटकही केलेली होती आणि त्यांनीच BJPला 59.50 करोड रुपयांचा निधी इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून कसा दिला, देणगी कशी दिली, ह्या गोष्टींची त्यांनी ह्या गोष्टी आम आदमी पार्टीने उघडकीस आणल्या. यातील तारखा नक्कीच लक्षात घेण्याजोग्या आहेत. मित्रांनो, तारखांचा घोळ नक्की समजून घ्या. 11 नोव्हेंबर 2022ला ईडीने शरद रेड्डी यांना अटक केली होती याच दारू घोटाळ्याच्या कायद्यासाठी की त्यांनी ते ठेकेदार होते, तर त्यांनी यात मनी लॉन्ड्रिंग कशा पद्धतीने केलं आहे अशा आरोपाखाली त्यांना अटक करण्यात आली. 11 नोव्हेंबर 2022ला अटक झाली. त्यानंतर 15 नोव्हेंबर 2022ला 4 दिवसांनी 5 करोडचे इलेक्ट्रॉल बॉन्ड्स भाजपसाठी खरेदी करण्यात आले आणि ते भाजपने नंतर इनकॅशसुद्धा केले त्या 15 नोव्हेंबरला, म्हणजे 4 दिवसांनी. त्यानंतर मित्रांनो 5 म्हणजे मे 2023ला ह्याच शरद रेड्डींना बेल मिळते आजारपणाच्या बेसवर, म्हणजे त्यांच्या पाठीमध्ये लोअर बॅकवर दुखणं आहे किंवा दुखत आहे म्हणून त्यांना बेल देण्यात येते आणि ह्या बेलमध्ये ईडी स्वतः कोर्टाला बेलसाठीचा अर्ज करते किंवा विरोध करत नाही त्यांच्या बेलला. तर ह्यावरून असं दिसतं की ईडी इतर नेत्यांच्या बाबतीत जेवढं कठोर किंवा जेवढं PMLA कायद्याचा पुरेपूर फायदा घेऊन जेरीस आणतं तसा प्रकार इथं कुठेही दिसलेला नाही. त्यानंतर त्यांना बेल मिळाली मे 2023ला आणि जून 2023ला सरकारी जबाब म्हणून ह्याच शरद रेड्डींना ईडी कोर्टामध्ये हजर करते की यांना सरकारी गवाह बनवण्यात यावं आणि त्यानुसार पुढील केस चालू होते आणि मनीष सिसोदिया यांची अटक होते. त्यानंतर आज या आठवड्यामध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचीसुद्धा अटक होते. यानंतर नोव्हेंबर 6, 2023 त्यांचे जबाब झाल्यानंतर 5 महिन्यांनी म्हणजे नोव्हेंबर 2023ला 50 करोडचे इलेक्ट्रॉल बॉन्ड पुन्हा BJPला दिले जातात. याच शरदचंद्र रेड्डी आणि त्यांच्या कंपनीकडून अरबिंदो फार्मा नावाची त्यांची कंपनी, हां, त्या कंपनी थ्रू त्यांना इलेक्ट्रॉल बॉन्ड्स दिले जातात. यावर आतिशी यांनी दिलेली, यात आतिशी मंत्री, दिल्लीचे मंत्री आतिशी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन हे पैसे BJPलाच गेलेले आहेत याचा आरोप करून त्यांनी राष्ट्रीय अध्यक्ष BJPचे JP Nadda यांच्या राजीनाम्याची मागणी केली. पण हे असं काही होणं शक्य नाही. मेनस्ट्रीम मीडिया ह्या गोष्टी हाईड करते, जास्त वेळ दाखवत नाही, आपल्याला चांगलंच माहिती आहे. आता यासोबतच मित्रांनो, मी गेल्या 2-3 दिवसामध्ये काही सर्वे पाहिले, ऑनलाईन सर्वे पाहिले. हे ओपिनियन पोल वगैरे भरपूर आता इथून पुढे येणारच आहेत. लोकसभेचे Election जवळ आलेले आहेत, त्यामुळं 5 ते 7 टप्प्यांमध्ये इलेक्शन्स होणार आहेत. तर ते सर्वे पाहिले, त्या सर्वेला मेनस्ट्रीम मीडियाचे सर्वे होते, त्याच्यामध्ये कोणाचं पारडं जड असा जो एक सर्वे करण्यात आलेला होता, त्यामध्ये जवळपास 2 लाख लोकांनी मत नोंदवलेलं होतं. तर त्या 2 लाखापैकी 80% कौल हा महाविकास आघाडीच्या बाजूने होता. राज्यभरात बोलले जाते, राज्यातील होती ती मेनस्ट्रीम मीडिया आणि न्यूज 18 लोकमत होतं, तुम्हाला स्पष्ट सांगायचं बोलायचं. अजूनही त्यांच्या यूट्यूबच्या पेजवर कम्युनिटीमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता ती पोस्ट. 80% कौल हा महाविकास आघाडीच्या बाजूने, तर 20% कौल हा फक्त महायुतीच्या बाजूने होता, ज्याच्यामध्ये अजितदादा आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आहेत. तर या सर्व अशा प्रकारच्या घडामोडी सध्या चालू आहेत, यावर आपलं बारीक लक्ष असणारच आहे. आणि अशाच मेन महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी देशभरात ज्या घडामोडी होत आहेत याला धरून मी नवीन नवीन व्हिडिओ बनवतच असतो. आपल्याला आजचा हा चौथा एपिसोड कसा वाटला याच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की नोंदवा आणि ज्यांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपलं प्रेम आणि पाठबळ या चॅनलसाठी खूप गरजेचं आहे आणि आपण नक्की सबस्क्राईब कराल अशी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. सूरज स्पीक लाईव्हवर आल्याबद्दल आपले धन्यवाद.